आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान सासवड यांच्या वतीने एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सासवड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी चार वाजता सासवड नगरपालिका ते कुंजीरवाडा दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी सहा वाजता पुरंदर कलामंच यांच्या वतीने संगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. संध्याकाळी सात वाजता श्री सचिन जगन्नाथ शिंदे यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विषयाचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यांच्याबद्दलच्या ऐतिहासिक आठवणी व घटनेची माहिती अगदी सुंदरपणे सर्वांसमोर त्यांनी सादर केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री डॉक्टर संजयजी रावळ तसेच अनेक मान्यवर व्यक्ती व्यासपीठावर उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बबनराव काटकर, शेखर मुसोळगी, विशाल कोकरे, अभिजित कवितके, पांडुरंग बुधे, शिवाजी धायगुडे, शरद पाडसे, अमित बहिरट, निखिल बरकडे, माऊली काटकर, मंगेश नाचन, संजय रावळ, राजू गाढवे, सागर खेडेकर, कैलास खेडेकर, महेंद्र घोडके, संजय कांबळे, महेंद्र पाडसे, संजय काटकर, मारुती निकोडे, राजेंद्र बरकडे इत्यादी अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
थोर राजमाता किती गाऊ तिची यशोगाथा, प्रजेचे केले लालन पालन जाणून या स्वतःचे संतान.
थोडक्यात तर अशा आमच्या राधिकाबाई वेदपाठक आपल्या एक छोटंसं एक सादर करणार आहेत.
केलं वाचन रामायण महाभारताचं, त्यातून त्यांना मिळालं ज्ञान. केलं वाचन रामायण महाभारताचं, त्यातून त्यांना मिळालं ज्ञान. केलं जनतेला न्यायदान, गोरगरिबाला अन्नदान, केलं जनतेला.
चंदन है इस देश की माटी, तपोभूमी हर ग्राम है, असं एका हिंदी गीतामध्ये सांगितलेलं आहे. त्या गीतातल्या ह्या पंक्तीप्रमाणे नक्कीच माझ्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी सासवडच्या पुरंदराच्या ह्या पुण्यभूमीला, पवित्र भूमीला मी वंदन करतो. अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित राहण्याची ही संधीही मिळालेली आहे.
खरं तर छत्रपतींनी ज्या हिंदवी स्वराज्याची सार्वभौम राजसत्ता निर्माण केली, स्वराज्याचं सार्वभौम सिंहासन सिंहासनाची मुहूर्तमेढ रोवणारी ही पुरंदराची भूमी आहे. हिंदू धर्मासाठी स्वतःचे प्राण अर्पण करणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची ही ही जन्मभूमी आहे. ह्या सासवड तालुक्यातल्या भूमीनं होळकर अशी ओळख दिली, त्या वीरकर मल्हाररावांची सुद्धा ही जन्मभूमी आहे. ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणाऱ्या उमाजी नायकांची ही जन्मभूमी आहे. आपण सगळे सासवडचे स्थानिक मंडळी आहात. सासवडच्या बद्दल आपल्याला आणखी भरपूर माहितीच आहे, म्हणून सुरुवातीला ह्या सासवड आणि पुरंदराच्या भूमीला वंदन करून, ह्या सगळ्या थोर महापुरुषांना वंदन करून आपल्या विषयाकडे आपण वळूया. दोनशे नव्याण्णव जन्म वर्ष पूर्ण झालेला आहे आणि तीनशेव्या जन्मवर्षामध्ये आता आपण पदार्पण करत आहोत. सुरुवातीला सांगताना असं सांगितलंय की अहिल्यादेवींचं चरित्र किंवा चरित्रातल्या कथा बऱ्यापैकी लोकांना माहीत असतात. तुम्ही असं काहीतरी सांगा की जे लोकांना जास्तीचं माहिती नसेल किंवा त्या पैलूंवरती नव्यानं प्रकाश पडला जाईल. पण हा मोठा प्रश्न आहे की आता अहिल्यादेवींचं आजपर्यंत जे चरित्र सगळीकडनं आपण ऐकलेलं आहे, त्या चरित्रामध्ये सगळ्या कथा, सगळे प्रसंग कुठून ना कुठून आपण ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे वेगळं आणखी काय सांगायचं हा एक मोठा प्रश्न आहे. त्यात ज्यावेळेस आपण इतिहासाचा आढावा घेत असतो, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, असं एका हिंदी गीतामध्ये सांगितलेलं आहे. त्या गीतातल्या ह्या पंक्तीप्रमाणे नक्कीच माझ्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी सासवडच्या पुरंदराच्या ह्या पुण्यभूमीला, पवित्र भूमीला मी वंदन करतो. अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित राहण्याची ही संधीही मिळालेली आहे.
खरं तर छत्रपतींनी ज्या हिंदवी स्वराज्याची सार्वभौम राजसत्ता निर्माण केली, स्वराज्याचं सार्वभौम सिंहासन सिंहासनाची मुहूर्तमेढ रोवणारी ही पुरंदराची भूमी आहे. हिंदू धर्मासाठी स्वतःचे प्राण अर्पण करणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची ही ही जन्मभूमी आहे. ह्या सासवड तालुक्यातल्या भूमीनं होळकर अशी ओळख दिली, त्या वीरकर मल्हाररावांची सुद्धा ही जन्मभूमी आहे. ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणाऱ्या उमाजी नायकांची ही जन्मभूमी आहे. आपण सगळे सासवडचे स्थानिक मंडळी आहात. सासवडच्या बद्दल आपल्याला आणखी भरपूर माहितीच आहे, म्हणून सुरुवातीला ह्या सासवड आणि पुरंदराच्या भूमीला वंदन करून, ह्या सगळ्या थोर महापुरुषांना वंदन करून आपल्या विषयाकडे आपण वळूया. दोनशे नव्याण्णव जन्म वर्ष पूर्ण झालेला आहे आणि तीनशेव्या जन्मवर्षामध्ये आता आपण पदार्पण करत आहोत. सुरुवातीला सांगताना असं सांगितलंय की अहिल्यादेवींचं चरित्र किंवा चरित्रातल्या कथा बऱ्यापैकी लोकांना माहीत असतात. तुम्ही असं काहीतरी सांगा की जे लोकांना जास्तीचं माहिती नसेल किंवा त्या पैलूंवरती नव्यानं प्रकाश पडला जाईल. पण हा मोठा प्रश्न आहे की आता अहिल्यादेवींचं आजपर्यंतचं जे चरित्र सगळीकडनं आपण ऐकलेलं आहे, त्या चरित्रामध्ये सगळ्या कथा, सगळे प्रसंग कुठून ना कुठून आपण ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे वेगळं आणखी काय सांगायचं हा एक मोठा प्रश्न आहे. त्यात ज्यावेळेस आपण इतिहासाचा आढावा घेत असतो.